सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महावाचन उत्सव 2024 संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे आणि महावाचनासंदर्भात आज 23 ऑगस्ट 2024 रोजी MPSP Mumbai यांच्याकडून ऑनलाईन बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या सूचना आहेत की ज्यामुळे महावाचन स्पर्धेमध्ये शाळेला सहभागी होण्यासाठी चुकीचे व्हिडिओ किंवा चुकीचे फोटो अपलोड केले जाणार नाही किंवा काही निकष जे आहेत ते निकष आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. या संदर्भानं या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, सुरुवात करूया आपण. मित्रांनो, सर्व माध्यमाच्या शाळांनी लेखन अपलोड करताना हे मराठीतच अपलोड करायचंय. महावाचन स्पर्धा संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या माध्यमाच्या तिसरी ते 12वीच्या वर्गासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मात्र इथं जे लेखन अपलोड करायचंय ती शाळा कोणत्याही माध्यमाची असो, Marathi असो, हिंदी असो, इंग्रजी असो, त्यानंतर अगदी गुजराती असो, ज्या कोणत्या माध्यमाची शाळा असेल, सगळ्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं जे लेखन अपलोड करायचंय ते मात्र फक्त मराठीतच असावं, मराठीतच लेखन ग्राह्य धरलं जाईल. ही पहिली अट. दुसरी सूचना आहे, लेखनाचा फोटो स्पष्ट असावा, फोटोही स्पष्ट अपलोड करावा. म्हणजे जे लेखन केलेलं आहे तो काढलेला फोटोही स्पष्ट असावा आणि तो फोटो अपलोड केलेला असावा. दुसरी महत्त्वाची सूचना आहे, लेखन करताना त्यावर विद्यार्थ्याचे नाव, वर्ग, शाळा लिहिलेली आवश्यक आहे. लेखन अपलोड करताना विद्यार्थ्याची नाव, शाळा असावी. मित्रांनो, लेखन केवळ उतारा लेखन नसावे. म्हणजे आपल्याला जे लेखन करायचंय तिथं शब्द मर्यादा दिलेली आहे, तर तिथं पुस्तकातला एखाद्या उतारा वगैरे लिहायचा नाही. तर काय लिहायचं, शासन निर्णयामध्ये आणि MPSP कडून आलेल्या पत्रात देखील सांगितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी जे पुस्तक वाचले, वाचलेल्या पुस्तकाविषयी सारांश स्वरूपाने विद्यार्थ्यांनी लेखन केलेलं असावं, त्याचं मत त्याविषयी लिहिलेलं असावं. वाचलेल्या पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ याविषयी त्यामध्ये लिहिलेले असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मूल्यांकनात व्हिडिओला गुण दिले जाणार नाहीत. अत्यंत महत्त्वाची सूचना आणि अत्यंत महत्त्वाचा विषय हा राज्यातल्या सगळ्या शिक्षणाधिकारी, डायट आणि बीओंना आज सूचना देण्यात आलेली आहे की व्हिडिओला मार्क्स नाही. फक्त जर शाळेनं व्हिडिओ अपलोड केले तर त्या शाळेला मार्क्स मिळणार नाही. तर मित्रांनो, जे मार्क्स दिले जाणार आहेत, गुण केवळ स्वहस्ताक्षरात जे लेखन केलेलं आहे आणि त्याचा स्पष्ट फोटो अपलोड केलेला आहे त्यालाच गुणदान केलं जाणार आहे.
तुमचा व्हिडीओ किती चांगला असेल, व्हिडीओ कसाही तुम्ही बनवला असेल, त्या व्हिडिओला मार्क महावाचन उत्सवमध्ये दिले जाणार नाहीत. तर केवळ लेखन आणि ते लेखनचा फोटो काढून व्यवस्थित चांगला दिसत आहे असा फोटो, वाचता येत आहे असा फोटो असेल त्यालाच मार्क दिले जातील 10 पैकी. मित्रांनो, टाईप केलेल्या लेखनाला गुण दिले जाणार नाही. आपण वरच बघितलं की इथं लेखन जे पाहिजे ते कसं पाहिजे, स्वहस्ताक्षरात पाहिजे. जर टाईप करून ते लेखन अपलोड केलेलं असेल तर ते स्पर्धेमध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही. आणि लेखन शाळेतच विद्यार्थ्याकडून लिहून घेतलेलं असावं. ही स्पर्धा आहे, त्याच्यामुळं घरी कागद द्यायचा आणि लिहून आण घरून असं नाहीये. त्या विद्यार्थ्याला शाळेतच ते लिहायला लावायचंय. शाळेने लिखाणाची हार्ड कॉपी BRC URC येथे देणे गरजेची आहे. तुम्ही लिहिलं, तो फोटो काढला, तो फोटो अपलोड केला तर प्रत्यक्षामध्ये तालुक्यावर प्रत्यक्षात शाळेचे नंबर काढले जाणार आहेत. त्यामुळे ह्याची हार्ड कॉपी शाळेने तालुक्यावर BRCला देणं गरजेची आहे. BRCला कॉपी दिल्याशिवाय आपलं स्पर्धेतला सहभाग निश्चित धरला जाणार नाही. म्हणून तुम्ही जी फोटो काढताय, जो फोटो अपलोड करताय त्याची कॉपी BRCला देणं गरजेचे आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला गुण नाहीत पण व्हिडीओ अपलोड करायला सांगितले. व्हिडीओ 1 मिनिटापेक्षा जास्त मोठा नसावा, जास्तीत जास्त 1 मिनिटापर्यंतचा व्हिडीओ असावा. या पद्धतीनं आपण यापूर्वी आपल्याला सांगितलं की प्रत्यक्षामध्ये आपण जास्तीत जास्त सहभागी होऊया, 100% शाळा सहभागी होऊया, आपल्या शाळेतल्या 100% विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्या. मात्र अपलोड करता वेळेस किंवा ऑफिसला देता वेळेस तुम्हाला उत्कृष्ट एका गटातले 3च द्यायचेत फक्त. तर या पद्धतीनं आपण सहभाग नोंदवूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.